गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
पूर्वनियोजित कट रचून एका तरुणाची कोयता आणि चॉपरनं वार करत हत्या करण्यात आली आहे. या घटनेनं नाशिक शहर हादरलंय. पाथर्डी फाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका कॅफेमध्ये गुरुवारी भर दिवसा पंचवीस सप्टेंबर रोजी ही घटना घडली. घटना घडताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मृत्यूच्या मृत झालेल्या नातेवाईकासह परिसरातील नागरिकांची गर्दी जमल्यानं दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. रश राशीद हारून खान, वय वर्ष बावीस, राहणार अंबड लिंक रोड खाडी असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याची पूर्व वैमनस्यातून हत्या करण्यात आल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. अंबड लिंक रोडवर असलेल्या दत्तनगर व खाडीच्या भागात राहणाऱ्या राशीद याच्यासोबत त्याच भागातील गॅस गँग मधील टोळक्यानं काही महिन्यांपूर्वी वाद घातला होता. तेव्हाही अंबड पोलिसांकडे तक्रार दिली होती. तेव्हाही पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात आली नाही असा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. पाथर्डी फाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील निसर्ग कॉलनी परिसरात असलेल्या एका कॅफेमध्ये राशीद हा त्याच्या मैत्रिणीनं बोलवल्यामुळं चहा पिण्यासाठी थांबला होता. यावेळी त्या युवतीनं मारेकऱ्यांना तो आल्याबाबतची माहिती दिली असं पोलिसांनी सांगितलं. हल्लेखोरांनी तेथे येऊन चॉपर कोयत्यानं राशीद राशीदवर वार केले. या घटनेनं परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांच्या पथकानं धाव घेतली. पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी पाहणी करून बंदोबस्त वाढवला. पंचनामा करून मृतदेह तातडीनं रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात हलवला. तसेच पोलिसांना श्वान पथकासह फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आलंय. अंबड लिंक रोड परिसरातून मृताच्या नातेवाईकांनी मोठ्या संख्येनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आक्रोश करत टाहो फोडला. परिसरात तणावपूर्ण स्थिती निर्माण होऊ लागल्यानं दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. दरम्यान रात्री उशिरापर्यंत मृताच्या भावाचा जबाब नोंदवून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया इंदिरानगर पोलीस ठाण्यात सुरू होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.